आता पोरगी नातू आले घरी तर आता कपडे घ्यावा लागेल नातू पोरीसाठी, नाही का? कशी म्हणतं? हा, नातवासाठी एखादा चांगला झकास ड्रेस घेऊन घेऊ आणि पोरीसाठी चांगली साडी घेऊन घेऊ, हं? चांगली तिच्या पसंतीची. काय म्हणतो कसं?
काही गरज नाही, पोरीसाठी बी घेवाची गरज नाही, नातवासाठी बी काही गरज नाही घेवाची. जशी आली तशी राहू द्या, चटणी भाकर खाऊन जाऊ द्या.
हे तू बोलून राहिली, डिलिव्हरी झाल्यानंतर पहिल्यांदा पोरगी घरी आली तो कपडे तर घ्यावा लागन का नाही? मग सासरी जाईन ते तर मग तिथं कोणतं तोंड दाखवन? तिची सासू विचारण काय घेतलं होतं या मायबापानं, काय सांगन? हं? आपली बी हलकी, आपल्या पोरीची बी हलकी. त्याच्यापेक्षा उधार वाधार करून चांगलेच कपडे घेवायचे आहे आता पोरी नातवासाठी, आणि चांगलं खाऊ पिऊ घाल चांगलं.
पण हे पहा, गोष्ट एक आहे का पोरगी खुशीनं आली ना तर करायला काही हरकत नाही. आपण 1000 काय 2000ची साडी घेऊ, पण आपली पोरगी रागानं आली आहे, माहिती आहे तुम्हाला, हे रागानं आली.
रागा ना काहून? काय झालं, काही वाजले का भांडे तिथं? हं? जवया संग का येनबाई संग?
इले तिच्या सासूनं पोछा लावाले लावला म्हणते, तर 3-3 वेळा लावला म्हणते पोछा लावाले. तर पोछा लावाले काऊन लावला म्हणून हे इकडे पयत आले. मग आता कामं नाही करन तर कसं होईन? पोरीचं सासर श्रीमंतही राहिलं तरी एक ना एक काम तर करावंच लागते. तर पोचाच लावला म्हणून आपली पोरगी धावत इकडे आली, तर मग काय आपल्या पोरीला इथंच ठेवता का आता? तिथं काम सांगते म्हणून इथंच ठेवता काय? इथं तिची जिंदगी होईन काय? का तिथंच तिची जिंदगी होईन? तिथंच तिला नांदा लागन? अजून 10 लोक नावं ठेवतील, बापा पोरगी किती दिवसापासून आली, किती दिवसापासून आली, रागानं आली काय, रागानं आली काय? साऱ्या गावात बोबो.
मग काय करतो म्हणतात, मग समजाव तिले आणि दे नेऊन.
समजावल्यानं समजणार नाही पोरगी. तिले का नाही बरोबर मी तरीक्यानं घेतो का तिच्या मनानंच म्हटलं पाहिजे तिनं का आई मी जातो मा सासरी, हेच बरं आहे असं तिच्या मनानं म्हणून तिच्या मनानंच गेली पाहिजे ते. नाही तर मी तिला हाकल हुकल करन तर अजून म्हणन मायबाप बी चांगले नाही. मग तिथं तिले पर्पज बी होईन, तिने तिच्यावर काही मारण झोडण काही बी करतील ते लोक, तरी ते सांगायची नाही का मायबाप चांगले नाही असं. आपण चांगलं, आपण वाईट बी नाही बनायचं आणि आपला जे आहे ते पोरीला चांगलं नांदवायचं. असं किती सुख आहे तिले तिथं. सासू बोलत नाही जास्त, बोलते म्हणा पण एवढं नाही बोलत. हा 2-2 जावा आहे, एक काम ते उचलून घेते, एक काम ते उचलून घेते. किती काम कमी आहे नाही तर सुनाले किती, सुनायले किती कामं करावं लागते. आणि सासूही बोलते आणि घरातले सारेच बोलते. आपल्या पोरीले तर तसं आहे बी नाही बापा, हिचीच चालते तिथं जशी म्हणन तशी. तरी हे इकडे धावत आली, पयत आली.
कर बा मग तुझ्या मतानं, पण मग काही घेवा तर लागन ना, जाईन तेव्हा जातो म्हणून तेव्हा घेऊन घेऊ, साडी घेऊन घेऊ, नातवासाठी कपडे घेऊन घेऊ.
नाही आता तिले कपडे घेण्यात फायदा नाही. आता ते रागानं आली आणि इथून अजून दुखी होऊनच जाईन ते, रागानंच जाईन ते.
तर कपडे घेण्याचा काय मतलब?
मग तशीच पाठवता का पोरीला? पहिल्या बाळात पण झाल्यानंतर पहिल्यांदा आली तर तशीच पाठवता का मग? नातवाले तशीच पाठवता का?
नाही, आपल्याला कठोर बनाच लागन. आता तिला तसंच जाऊ देऊ आणि मग 8-15 दिवसानं मस्त मानादानानं घेऊन येऊ त्याले. लागन तर जवायलाही घेऊन येऊ, तिघालेही घेऊन येऊ न मस्त कपडे नेसू, चांगले त्याच्या पसंतीचे कपडे घेऊ, त्याच्यासाठी त्याले दुकानात नेऊ, मस्त कपडे घेऊ, चांगला आवनचार पाहुणचार करून मस्त जाते मग, केवढं साजरं वाटन.
बरं बा, तुया मतानं, नाही तर आता उधारवाडी करून घेऊन घेतो तो.
नाही, घेवाची गरजच नाही.
मांड ना मग चहा.
हो. ललिता, काय आई? तुझा बाबा चहा मान म्हणते, मान बरं एक कप चहा. आई तू मान ना, मी आले घेऊन बसली आहे ना. आण ना, मी घेऊन बसतो त्याले, मान ना चहा. हं? ठीक आहे आई, मग मीच मानतो. पराठाही बनवू काय मग मस्त तूप लावून? बाबा खातील ना पराठा? नाही, त्या बाबा नाही खात पराठा गिराठा. चहाच बनवू ना, चहाच पेते ते. एक कप चहा बनवून घे. आई एकच कप? मग आता तू पेजो, मी पिऊन घेईन. आणि पराठाही बनवतो नाही, तू खाजो मी खाईन. हं? मस्त तूप लावून पराठा, चहा पराठा मस्त लागन, फक्त नुसता चहा पिल्यापेक्षा. एवढी साखरच नाही आहे ललिता, उलीचीच साखर आहे एका कपापुरती. तर त्या बाबापुरता एक कप बनवून दे, आपलं तर चालून जाते. आपण नाही बी पेलं तरी चालते, पण त्या बाबाला पाहिजेच बाई चहा. तर उलीशीच साखर आहे, ह्या हप्त्याला पावभरच आणली होती हो, तर एक कप चहा बनवून देतो त्याले. मी तर पेतच नाही चहा बापा, तर साखरच नाही तर काय पिऊ हो? आता गरिबी गरिबी काळा लागून राहिला बापा कसे दिवस. एवढी गरिबी आहे काय आई आपल्या घरी का तू पावसभर साखर आणली? हं? कामाला तर रोज जातो बाबा, हे काम करते. आता पैसे जमा करून नाही ठेवा लागत काय? आता प्राचीचं लग्न नाही येईन काय? हा, तिच्या लग्नासाठी पैसे जमा करून ठेवा लागते. आताच करून राहिले का ह्याच वर्षी प्राचीचं लग्न? हा, तर पैसे तर जमा करून ठेवा लागन, आताच नाही करन तरी. हं? काय बाबा पुरता चहा बनवू का एकच कप? आई पण मले 4 वाजता चहा पिवाची आदत आहे. मा घरी मा सासरी 4 वाजता चहा आणि त्याच्यासंग काही ना काही बनतेच आहे. आता पाय बाई, आता तुझ्या सासरीसारखं इथं थोडी होते. त्या सासरी आहे तर तिथं पैशावाले लोक आहे, ते पैसा आदला डब डब भरून राहते त्याच्या स्वयंपाकघर. आपलं तसं आहे काय बापा? आपलं जुगू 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 चालवा लागते. हं? तसं इथं थोडी भेटन तुले. बनव जाय त्या बापासाठी एक कप चहा बनव जाय, एकच कप बनवतो बापा, नाही तर अजून साखर संपन तर त्या बाप मोठा टिटुंबा करते, साखर संपली का. अरे बापरे आई, मग काय आता मग मग अशी करतो मी, मस्त तिखट मीठ टाकून पराठाच बनवतो मग. जाऊ दे, चहा नाही तर नाही, मस्त तिखट मीठ मस्त तूपात संग तूप टाकून चांगलं पराठाच बनवतो मग, पराठाच खाऊन घेऊ आपण दोघे मग. ते सकाळची भाजी पोळी आहे ना, ते खाय ना. आता कायले पराठे बनवतो, अजून तूप गिप तूप नाही आहे आपल्या घरी. आणि पीठही थोडंसंच आहे, हप्ताभर पुरलं पाहिजे, 7 दिवस.
आई मला एक वेळा जेवल्यावर मी डबल थेच जेवत नाही, थेच भाजी पोळी मला चांगली लागत नाही. मी 4 वाजता काही ना काही करूनच खातो आम्ही तिथं. काही कधी ते कधी भजे तर कधी काही, कधी पापड. पापड आहे का मग पापड तळून घेतो. पापड तर आहे हो, पण तेल नाही ना. मग आता पापड तळशीन तर तेल संपून जाईन, तर मग हप्ताभर काय करू? पाण्याचं मग भाजी बनवशील मग पाण्याची? तेल बी नाही आई, हे असं कसं वाई मग असं कसं चालवतो तू बापा? आम्ही दोघं दोघं हाव चालते. काही उलीचं चम्मचभर तेल टाकतो, उलीशी भाजी बनवतो, लागतेच किती आम्ही दोघाले. दे आण त्याले माझ्यावर दे, जाय त्या बापाला एक कप चहा बनवून दे, आणि तुला भूक लागली असेल तर भाजी पोळी आहे सकाळची, ते खाऊन घे. काय ते भाजी आई, काय ते भाजी होय का ते? त्याच्यात तेल नाही, उंदीर मुतल्या आणि चुरुक चुरुक तेल टाकले तू त्या भाजीमध्ये, ते काय भाजी होय का? मग आता काय करू, इथं तसंच आहे, तर काही एवढं घर घर नाही आहे आपल्या घरी, उली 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 चालवा लागते. आई धन्य आहे, धन्य आहे तू, अशी कशी करतं बापा, कशी जीवन जगतं. तर का पहिलेपासून तसंच आहे ना आपल्या घरी, आता तसं आहे काय पहिलेपासूनच आहे. हो बरोबर आहे बाई, घे घे बापा याले बनवून देतो बाबाला चहा. आण दे. या येतोय नाही पेटत बापा, फुकू फुकू तर चक्कर आला मध्ये. काय होय बापा, हे चूल या धूळ <coughs> काय धूळ झाला घरामध्ये सगळं, धुपट होय धुपट धुपट. हो तर बापा, अरे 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 चक्कर येईन मला आता. हा आई आई काय हो ललिता, इकडे ये. काय म्हणतं, बनलाच नाही का चहा? आई हे पाय नाही, हे चुलच नाही पेटून राहिली, फुकू फुकू तर मला चक्कर येऊन गेला. हे पाय पेटूनच नाही राहिली, काय चहा बनवून. तो पाय थोडी खोकलायला लागला, त्याच्या तोंडात धसला वाटते धुवा. ने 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 तिकडे ने, तिकडे ने त्याले, नाही तर आण दे माझ्यावर त्याले, घे तू तू चीज तो पेटून तूच बनवू चहा. फुक ना चांगली, दम नाही का तुझ्यामध्ये, जोर नाही का? चांगले फुक पेटते ना ते काड्यासारखं ना समोर. आई का तू मांग लागली आई, मागून तो इस्तोय नाही पेटून राहिला तरी. घे ना बाई, कर ना कर ना. आता मा नातवाले खेळू दे ना मला आता 2 दिवस, तर जेवढे दिवस राहशील तेवढे 10-6 महिने राहतं काय तर. आता मा नातवाले धरू दे ना मले, मग तिथं गेली तर मग काय तुम्ही धराले? फुक ना चांगले. हे हे काय ठेवलं याच्यावर गंजामध्ये? हो त्या घुगऱ्या होय बाई. घुगऱ्या कायच्या? तुरीच्या घुगऱ्या होय. आता तूर सोंगाले गेलती ना, तर एक पायली तूर मागतली घुगऱ्या गिगऱ्या बनवासाठी, तर तेवढाच आपल्या पिठाची बचत होते, कणिकाची बचत होते. तर आज रातच्या ना ह्या घुगऱ्याच मांडल्या, घुगऱ्याच होते आज रातच्या ना. आता घुगऱ्या आज रातच्या ना म्हणजे पोळी भाजी नाही काय? नाही नाही, एवढं टोन नको वाचू. पोळी भाजी नाही बनवू आज, आता घुगऱ्याच बनवू. घुगऱ्या लय मोठ्या मांडल्या ना मी, आता त्या घुगऱ्याचं उचलून ठेवून चहा मांड एक कप. आई पण मी बी घुगऱ्याच खाईन काय, मग त्याचं पोट नाही दुखून काय? हो काही नाही होत, काही दुखत नाही पोट गेट, चांगली चावून चावून खाजो ना, काय लय दुखते? नाही दुखत. तसा असा माना तू मस्त कडक खा, काही दुखत नाही फुकत नाही. आई मी नाही खाणार घुगऱ्या, माय भूकच नाही जाणार घुगऱ्यानं. तर मग मी पोळ्या 2 पराठे बनवून घेईन मग.
पीठ नाही व, पीठ नाही, उलीसच पीठ आहे. तर ते रविवारपर्यंत चाललं पाहिजे, शनिवारपर्यंत. मग रविवारी आणून दुसरं दळून. नियम आहे काय बाई, रविवारीच आणलं पाहिजे. नाही आहे तर संपलं का उद्या घेऊन येतो ना. हप्त्याचं पीठ आणलं ते हप्त्यावर पुरलं पाहिजे. असं कसं आज आणलं उद्या आणलं असं नाही. रविवारी आणलं होतं तर रविवारीच आणून मी ते कसं बी पुरवण, पण रविवारीच आणून. आणि मधामधात कधी भातच खातो तर कधी घुगऱ्या हे ते, कधी सकाळच्याच राहते, तसं चालवा लागते बापा. तर तू तसंच चालवता तुझ्या सासरी तसं जसं आहे घय घय तिथं इथं घय घय नाही, इथं असंच आहे, परपर तेल परपर पाणी. चल घे, गोष्ट नको करू, घे फुक तिथं काड्यासारखं आणि ते घुगऱ्याचं उतरून ठेव आणि चहा बनव त्या बाबासाठी. एकच कप बनवतो बापा, साखर संपनवतो. वा रे वा आई, माहित नव्हतं मला एवढी गरिबी आहे आईच्या घरी म्हणून. मला वाटलं का पहिले होती म्हणा, पण एवढी नव्हती बापा, एवढी गरिबी नव्हती. आता तर खूपच दिसून राहिली. इथं तर राहणं मुश्किल होईन बापा, कशी राहीन बापा मी. हा तिथं तरी बरं आहे बापा, हा पोचाच लावा लागते फक्त, जास्त काम नाही. असं राणीसारखी राहतो मी. लग्न झालं तेव्हापासून अशी राणीसारखी राहतो तिथं. माझी सासू बी एवढी बोलत नाही, पण खावाले तर बापा लय आहे तिथं, जे म्हणन ते. इथं पाय ना, म्हणजे चहा तक नाही भेटणार मला, आता कशी करू गडे. हट बापा, राहणं नाही परवडत इथं. चालली मी, काही करू आता, चालली मी. बोलावतो येईले, बोलावतो धैर्याच्या बाबाला आणि चालली जातो बापा. मी नाही राहत इथं. एवढ्या गरिबीमध्ये मी नाही राहत. अरे यार, पेटत बी नाही. उठ, नाही बनवत चहा आगी तर येतोच नाही पेटत. आराम करायसाठी आली होती इथं तर, इथं तर बापा, इथं तर टीबी होऊन जाईन मला. फू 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 फू.
अबे खकान्या हट.
पाहते हो, पाहते तुमच्याकडे खकाण्या म्हणलं तर.
माहित आहे ना त्याले तू खकाण्याचा होय म्हणून. काय बाबे?
आई काऊन ललिता, काय झालं? आई मी नाही बनवत चहा, इस्तोच नाही पेटून राहिला तो. ये तर इस्तो पेटून दे, नाही तर मग तूच बनव चहा. आणि दुपटानं तर दुपटानं माझी हालत बेकार होऊन गेली, फुकू फुकू बी चक्कर येऊन गेला. मी नाही बनवत चहा. बनव ना बाई, जराशी नातवा संग खेळून राहिली तर खेळू दे ना नातवाले. हा कशी करतं व ललिता, आता केलं नाही काय? हा लग्नाच्या पहिले केलं नाही काय? तू तर करतच होती. आई गॅस कुठं आहे? गॅस होता ना, कुठं नेऊन ठेवला गॅस? सिलेंडर कुठं भरलं? आम्ही आता दोघं दोघं काय सिलेंडर भरून आणू 1000-1100 रुपयाचं फालतू. इथं काड्या काय काड्याची काय कमी आहे काय? कामाला गेली का कवटाभर काड्या घेऊन येतो म्हणून भरलंच नाही, ते ठेवून दिलं बांधून करून वरतं ठेवून दिलं वरतं. आम्ही चुलीवरच करतो आता. आई अशानं कसं होईन बाबा, पहिलेच्या पेक्षा बी जास्त गरिबी दिसून राहिली. काऊन? पहिले तर नव्हती एवढी गरिबी. चांगलं खावा पिवाले चांगलं भेटे, चांगलं गॅसवर स्वयंपाक करू. बाई दिवस बदलायला टाइम लागते का? बदलले आमचे दिवस, असे दिवस आले आता. आता आता अजून चांगले दिवस येतील, चालूच राहते. हा सुख दुःख चालूच राहते, सगळं भोगून राहावं लागते. हो ना आई, ते स्वयंपाकघरातल्या भीती कुती काही सारवत सुरवत नाही, किती गंध पडला आहे. ते भांडे कुंडे सादरे घासले नाही तुला. आता पाय बाई, आता तूच पाहून राहिली. डेडीनं जातो मी, सकाळी 7 वाजता चालली जातो, डब्बा बांधून ना यायचा डब्बा बांधून देतो, हेही चालले जाते. मग मला टाईम कधी भेटन करायला, म्हणून मी करतच नाही बाई, राहू दिले. आता तू आली ना ललिता, आता तू चांगलं मस्त सारव सुरव करून दे मस्त, चांगले भांडे कुंडे घासून दे बरं मस्त. तू आली आता तर मी तिकून येईन याले पाहत जाईन आणि तू करून दे तेवढं ते. आई मी चालली, करत बस जो तू, मला नाही येत, मला आता जोर येते, मला जीवार येते आता, मला कामं करा. पहिले केले, आता नाही मला करू लागत. मी चालली, मी बोलावतो त्या जवायला बोलावतो फोन करून घेवाले आणि चालली जातो. काहून व ललिता, तू तर 6 महिने राहतो म्हणत होती, 6 महिने राहत होती ना, राही ना 6 महिने, काय जातं आता, राह 6 महिने मस्त, हा कामं करत जाय राहत जाय. आई मी तिथून कामासाठी पडत इथं आली आराम करायसाठी, आणि तूही कामं सांगून राहिली. तिथं तरी खावा पेवाले चांगलं भेटते, इथं तर खावा पेवाले बी नाही, ते घुगऱ्या खाऊन राहू काय, आणि चहाही नाही पेवाले भेटत. मी नाही राहत इथं, जाऊ दे, तेच बरं आहे, तिथंच बरं आहे. एक काम सांगते एक काम करून घेत जाईन, आपली पडली राहत जाईन मस्त. बेडवर बेड बी काय मस्त आहे तिथं, मस्त गद्दा पंखा लाईट सगळं चांगलं आहे तिथं. इथं काय मच्छरात राहू काय, मी नाही राहत आई, मी नाही राहत, म्हणत होती 6 महिने राहतो म्हणून, तेच बरं आहे. कसंही असो आई, पोरीले कनी माहेर लग्नाच्या पहिलेच चांगलं वाटते, लग्न झाल्यावर कनी माहेर चांगलंच नाही वाटत पोरीले. मला आता नाही बरं वाटून राहिलं, आता मला माझ्या सासूरच बरं आहे. कसंही असो ते माझी सासू बोले नाही बोले, माझा जावा बोले नाही बोले, पण तेच बरं आहे, तिथंच बरी आहो मी, तिथंच जातो मी.
ललिता बाई राय ना 2 दिवस, कपडे घेतो तुले बाबूले.
बाबा मला बी समजायला पाहिजे ना थोडंसं, तुमच्या घरी एवढी तंगी आहे, तुमच्या घरी खावाले नाही, हा काहीच नाही, काही सुविधा नाही ना, मी तुमच्यापासून कपडे घेऊ नाही, मग एवढी काही मतलबी नाही मी. हां नको घ्या मला कपडे गिपडे नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे, बस तुम्ही साजरे राहा फक्त, चांगले राहा फक्त, काही नाही पाहिजे मला.
बरं बाई, नाही तर उधार वाधार करून घेत होतो बा.
नाही बाबा, कायले उधार वाधार करून, लय भेटते मला तिथं, लय आहे तिथं. बरं बाई ललिता, मग हे पाय बा असं राहते मग. हां कसंही असो ललिता, कसंही असो बाई, पाय आपलं सासर आपलं नवऱ्याचं घर, ते नवऱ्याचं घर राहते बाई. लग्न झाल्यावर ते कसंही असो पण नवऱ्याचं घरच आपलं म्हणून चालायला लागते. तिच्या लोकायले आपलं समजत जाय, चांगले कामं करू लागत जाय, कामं करत जाय आणि खात पेत जाय, चांगली राय. मी चांगलीच राहतो आई. आता अशी रागानं कधी येजो नको ललिता. तुले येवाचं असलं तर आनंदानं ये, 2 दिवस राय आणि जाय, पण रागानं माहेरी कधी येऊ नको. ठीक आहे आई, समजलं मला, समजलं, लय समजून गेलं मला. आता रागानं मी कधी माहेरी येणार नाही. न जास्तच काही असलं, जास्तच बोलत असली सासू किंवा घरचं कोणी जास्त बोललं तर सांगायचं, असं असं आहे, तसं तसं आहे, ठीक आहे. पण जास्त सांगायचं नाही का मग एवढूसच बोलली तर सांगत बसणं, सांगत उठणं, असं जास्तीचं नाही करायचं काय.
हा ललिता बोल.
हॅलो धैर्याचे बाबा, मला घेवाले या तुम्ही.
काऊन?
काऊन म्हणजे घेवाले या, येवाच आहे मला आपल्या घरी.
पण ललिता तू तर राहतो म्हणत होती 6 महिने, मग एका दिवसातच काऊन काय झालं? बोलले का मामीजी, मामाजी बोलले का काही?
नाही कोणी काही नाही बोललं, काही नाही, काही नाही होय. मी पाहून पण आली होती मामा हेरी, झालं राहिली एक दिवस. आता असली घरचं तेच होय ना माया, मला तिथंच राहणं आहे म्हणून म्हणतो या तुम्ही मला घेवाले.
असं एवढी समजदार कशी झाली ललिता तू एका दिवसातच? कोणती गुटी पाजली तुले मामीजीनं?
अहो मजाक नको करा जास्तीचे, या या मला घेवाले.
आता उद्या येईन मी सकाळी, उद्या नागपुरात आहो मी आता सध्या.
हो तर मग उद्या काय मग तिथं आता रात्रभर तिथंच आहे का तर मग तुम्ही आता?
नाही रात्रभर नाही, आता निघतोच आता एका घंट्याने इथून निघतो, तो येवाले मला 3-4 वाजन, तर डायरेक्ट घरीच जातो आणि मग उद्या सकाळी येतो मग तुझ्या घरी, तुझ्या आई बाबाच्या घरी, आणि मग येऊन जाऊ इकडे.
चला ठीक आहे, ये जा मग उद्या सकाळी. हो लवकर ये जा.
हो ठीक आहे. अशी कशी सुधारणा झाली बोटी? 6 महिन्यासाठी गेली होती, आता मी येतोच नाही, आता म्हणजे माहेरीच जायचं आहे करून मोठ्या जबरदस्तीनं नेऊन मागितलं ना, आता एका दिवसातच येतोय म्हणते. नक्की काही ना काही झालं असं.